मुख्यमंत्री निधी आलेली आपल्याला ना तर धांडी पोरण कोणाला इंजर्ड झालं म्हणजे घरात जाऊन खर्च करायची जरूर नाही ना धांडीच्या पोरांवर खर्च म्हणजे पथकांना एक आधार पण भेटलेला आहे की त्यांना दहा लाखाचा मुख्यमंत्री निधी भेटते की म्हणजे बिंदास तुम्ही हे करू शकता शिंदे साहेबांचं सरकार आलेलं आहे त्या दिवसापासून दहीहंडी गणपती नवरात्र उत्सव हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होत चाललेले आहेत दहा लाखाचा विमा प्रत्येक गोविंदा पथकाला दिलेला आहे आणि त्यामुळे आज प्रत्येक गोविंदा पथक सुखावलेले आहेत मटकी सांभाळा टेन्शन नाही ये पण उंचावर बांधा टेन्शन नाही सण आहे मोठा सण आहे आणि सगळ्या उत्साहाने करतायत आता तुम्ही त्याचं कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की म्हणजे आठ लागतात दहा लाख आता प्रो पण चालू झालेला आहे प्रो मध्ये पण ते अशा गोष्टी केलेल्या की प्रो मध्ये पण तुम्ही लगेच हे करतात त्या पद्धतीने सगळे झाले तर म्हणून पोराना एवढा उत्साह झाला की आता आम्हाला पण त्या प्रो मध्ये पण जायचं आणि आम्हाला या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर झाल्या पाहिजेत म्हणून तो उत्साह जास्त वाढत चाललेला एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलेलं आहे त्या दिवसा असून दहीहंडी गणपती नवरात्र उत्सव हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होत चाललेले आहेत खूप मोठ्या प्रकारात आपले हिंदू सण अत्यंत सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने साजरे होत चाललेले आहेत ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब जेव्हा सरकारमध्ये आलेत आणि मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत त्यावेळेस ज्यावेळी त्यांनी पहिल्या ज्या पहिल्या पहिल्या वर्षी त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं की आपल्या नवरात्रोत्सव असू द्या आपला दहँू उत्सव असू द्या गणेश उत्सव असू द्या जेवढे आपले हिंदू सण आहेत तेवढे मोठ्या जल्लोषात आणि मोठ्या उत्साहात आपण बनवायचे असे साहेबांनी स्वतः परवानगी दिलेली आहे त्याच्यानंतर आता येताच हा गोविंदा पथक गोविंदा पथकांनी साहेबांनी त्या टायमाला सांगितलं आणि ह्या वर्षी तर आपल्याला ला दहा लाखाचा विमा प्रत्येक गोविंदा पथकाला दिलेला आहे आणि त्यामुळे आज प्रत्येक गोविंदा पथक सुखावलेले आहेत